रामेश्वरजी बेल्लाळे साहेब यांना मी अशी विनंती करतो की आज या हर्ष उल्हासाच्या क्षणी तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं मनोबल वाढवावं. आदरणीय रामेश्वरजी बेल्लाळे साहेब.
आजचा कार्यक्रम जो आहे सत्कार, खेळाडूचा सत्कार प्रोत्साहन देण्यासाठी, तर त्यानिमित्ताने मी एक छोटासा आहे, माझे आदरणीय गुरु वर्गमित्र राजकुमार घोटे सर, आम्ही दोन्ही वर्गमित्र आहेत. त्यांनी त्या क्षेत्रामध्ये त्यांना देवाने एक कला दिली होती, शिक्षणाची कला. जास्त बुद्धी चालणार असले तर घोटे सर होते. मला कला दिली होती खेळाची, मी खेळामधून नंबर एकचा झालो. घोटे सर शिक्षणामधून मुख्याध्यापक झाले. त्यांची त्यांच्या आणि माझा आदर डोळ्यापुढे ठेवून माझ्यासमोर बसलेले खेळाडू विद्यार्थी यांनी थोडेसे का होईना त्याच्यातले सुप्त गुण आपण घ्यावेत व आपल्या स्वतःचा तालुक्याचा जिल्ह्याचा विकास कसा होईल, आपल्या पायावर कसं खंबीरपणे उभं थांबता येईल यासाठी खूप प्रयत्न करायला पाहिजेत. तसेच खेळामध्ये ज्यांनी मेहनत घेतली तो खेळाडू पूर्णपणे यशस्वी होऊ शकतो अशी मला शंभर टक्के खात्री आहे. त्यासाठी मेहनत, जिद्द, चिकाटी हे मनातून पाहिजे. वर्गात शाळेमध्ये समजा एक शिक्षक आहेत, इंग्रजीचे शिक्षक आहेत, खूप चांगलं शिकवतात, तज्ज्ञ आहेत, डिग्रीवाले आहेत, त्यांनी श एवढे फास्ट आहेत, त्याने पूर्ण शिकले, वर्गात शिकवले आणि शिकून त्यांनी क्लास संपल्यानंतर परत आपापल्या दुसऱ्या वर्गावर गेले. जो शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या जर डोक्यातच जात नसेल तर त्या सरांचा उपयोग होईल का? सरांचा उपयोग कोणत्या वेळेस होईल? आपण जर शिकलो, विद्यार्थ्यांना जर शिकले तरच त्यांच्या बुद्धीचा विकास बी होईल आणि सरांचा जे शि शिकवलेत त्याचे ध्येय ही बी होईल. मला एकच सांगायचे, मन लावून जोपर्यंत तुम्ही खेळू शकत नाही, मन लावून जोपर्यंत अभ्यास करू शकत नाही, मन लावून तुम्ही जोपर्यंत कुठल्याही गोष्टीवर आकर्षण तुमचं होत नाही तोपर्यंत तुमचं कुठलेही ध्येय साध्य होणार नाही.
तुम्ही मन लावून कोणते बघता? मोबाईल. तुम्हाला सांगायची गरज नाही, ती घे मोबाईल आणि बघ म्हणायची, त्याच्यावर जास्त आकर्षण. मोबाईलमधल्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवता, पण शिक्षकांना जे वर्गात शिकवले किंवा खेळाडू दाखवून खेळाडूसाठी काही जरी एक दोन मुद्दे दिले तर ते मुद्दे तुम्ही लक्षात देणार नाही, ठेवणार नाही.